सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता विशाल हा सिंधूला कॉल करतो आणि म्हणतो की सिंधू, आज रात्री तू काय करणार आहेस? तेव्हा सिंधू म्हणते की मी सावीचा अभ्यास घेणार आहे. विशाल म्हणतो की आज जर सावीचे बाबा किंवा तिचे काका काकूंनी जर तिचा अभ्यास घेतला तर चालेल का? तेव्हा इकडे सिंधू आता राघवकडे बघते. विशाल म्हणतो की सिंधू, आपण डिनरला गेलो असतो आणि त्यामुळे आपल्याला एकमेकांना वेळ मिळेल. तर लगेच सिंधू होकार देते. तेव्हा विशाल म्हणतो की मी लगेच तयारी करतो आणि तुला पिकअप करतो सिंधू. तेवढ्या तिकडे काजल आता विशालकडे येते आणि म्हणते की का विशाल, मला एक सांग ना, तुला सिंधू आवडली ना? तर हसतच विशाल म्हणतो की हो, कारण सिंधू खूप मॅच्युअर्ड आहे आणि वेगळाच पेहराव आहे तिच्यात. विशाल म्हणतो की तिचा हा स्वभाव मला खूपच आवडला आणि मला अशीच लाईफ पार्टनर हवी होती. विशाल म्हणतो की आज खऱ्या अर्थाने तिच्या मनातलं मला कळेल. तर तेवढ्यात हसतच काजल म्हणते की याचा अर्थ रत्नपारख्यांकडे आपल्याला लवकरच लग्नाची बोलणी करावी लागेल तर, आणि दोघेही हसू लागतात. तर आता इकडे सिंधू राघवला म्हणते की आम्ही आज नाईट डिनरला जाणार आहोत. तेव्हा राघव म्हणतो की लग्नाचं डिसिजनसुद्धा आजच घेणार आहे का? तर सिंधू म्हणते माहीत नाही. तर राघव म्हणतो की तुझ्या मनात जे आहे ना ते तू ठरव सिंधू, कारण आज मी तुला अडवणार नाही. आणि लगेच राघवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा सिंधू राघवकडे बघते. तर राघव म्हणतो की हे आनंदाश्रू आहेत. तर सिंधू म्हणते की मी विशालसोबत बाहेर जाते याचा यांना त्रास होतोय का? आणि आपल्या प्रेमाच्या वाटा 8 वर्षापूर्वीच बंद झाल्या होत्या. त्यावेळेस जर तुम्ही हट्ट धरला नसता तर आज आपण एकत्र असतो, असा विचार आता सिंधूच्या मनात येतो. तर लगेचच विशालचा मेसेज येतो. तेव्हा सिंधू म्हणते की हे बघा, 8 वाजता जाण्याचं ठरलं आणि कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जायचं ना हेही ठरलं, तुम्ही बघा. तर राघव म्हणतो की मी तुला पिकअप करेल सिंधू. सिंधू म्हणते की त्याची काहीच गरज नाही आहे. सिंधू म्हणते की कुणीच माझ्यासोबत येण्याची गरज नाही आहे, मी एकटी जाऊ शकते. राघव म्हणतो की मी येतो ना, मला तेवढासुद्धा हक्क नाही का? तर सिंधू म्हणते की सवय तुटायला एक क्षणही लागत नाही, पण आयुष्य जुडवायला अख्खं आयुष्य जातं. तेवढ्यात मधू तिथे येते आणि राघवला म्हणते की अरे राघव, अजून बोलून नाही झालं का तुझं? मुलं शाळेतून आलीत आणि ते तुला शोधतायत. तर लगेच राघव म्हणतो की मधू, विशालने सिंधूला डिनरला बोलावलंय. तेव्हा राघव म्हणतो की मधू, आपणही लग्न झाल्यापासून कुठे डिनरला गेलो नाही, तेव्हा आपणही बाहेर कुठेतरी डिनरला जाऊयात. तर लगेच हसतच मधू म्हणते की अगदी माझ्या मनातलं बोललास राघव. त्यामुळे आता मधू खूप खुश झालेली असते आणि सिंधूकडे बघत मधू विचार करते की आता आपल्याला सिंधू आणि विशालचं लग्न लवकरात लवकर लावून द्यायला हवं, कारण आता राघव माझ्या जवळ येऊ राहिलाय. इकडे काकू आता राजश्रीला म्हणते की अगं, त्या विशालने सिंधूला भेटायला बोलावलंय म्हणजे नक्कीच त्याला सिंधू आवडली. तर राजश्री म्हणते की एकच दिवस झालाय आणि लगेच भेटायला बोलावलं, हे काही ठीक दिसत नाहीये वहिनी. तर काकू म्हणते की अगं, आज भेटतील आणि मग त्यांच्यामध्ये चर्चा होईल आणि बोलतील.
राजश्री म्हणते की मला काही काही पटत नाही. तेवढ्यात मधू तिथे येत म्हणते की का पटत नाही, आजकाल हल्लीचे लग्न अगोदरच भेटतात. मधू म्हणते की आता सुरळीत व्हायला लागलंय तेव्हा तुम्ही अजून गुंता करू नका. तेव्हा राजश्री म्हणते की मधू तुला काय म्हणायचं? मधू म्हणते की राघव आणि सिंधूचं एकमेकांवरचे प्रेम अजून संपलेले नव्हते आणि म्हणूनच सिंधूने एवढ्या वर्ष लग्न केलं नाही. पण आता जर सिंधूला चांगला मुलगा मिळत असेल तर त्यात वाईट काय आहे? तर आता इकडे मधूला राघव हा बाहेर डिनरला घेऊन जात असल्याचे काकूला समजते. काकू म्हणते की अगोदर तर कुठेच गेला नाही, पण आज चक्क बायकोला डिनरला घेऊन चाललाय, आवडलं मला. रेश्मा म्हणते की मग सिंधूचं लग्न झाल्यानंतर सावी आपल्या इथे आपल्या घरी राहणार की तिकडे? तर रेश्मा म्हणते की जास्त डोकं चालू नकोस रेश्मा, सावीची जिथे इच्छा असेल ना तिथे ती राहू शकते. इकडे आता विनू सावी बॅडमिंटन खेळत असताना त्यांचे फूल हे वर असलेल्या एका झाडावरती लटकते. तेव्हा विनू म्हणतो की मी काढतो. तर सावी म्हणते की मी तुझ्यापेक्षा उंच आहे विनू, तेव्हा मी काढते. आणि सावी ते फूल काढू लागते. त्यासाठी आता सावी ही त्या कठड्यावर चढलेली असते. त्यानंतर आता सावीला काही ते फूल निघत नसते, तिचा हात पोचत नसतो तेव्हा सावी आता काठी घेते. इकडे आता काठीने सावी ते फूल काढत असताना त्या काठीचा कुंडीला धक्का लागतो आणि ताबडतोब कुंडी ही खाली पडते. तर ती कुंडी सावीच्या अंगावर पडणार एवढ्यात तिकडून राघव बघतो आणि जोराने सावी असे ओरडतो. पण त्याच वेळेस विशाल तिथे आलेला असतो आणि विशाल ती कुंडी पडत असताना सावीला बाजूला लोटतो. तर ती कुंडी विशालच्या पायावर पडते. तेवढ्यात सिंधू पळत येते आणि म्हणते की सावी तुला कुठे लागलं तर नाही ना? तेव्हा सावी विशालला म्हणते की काका तुम्ही मला धक्का का दिला? तेव्हा सिंधू त्या कुंडीकडे बघते आणि म्हणते की त्यांनी जर तुला धक्का दिला नसता तर ती कुंडी तुझ्या डोक्यात पडली असती, म्हणून त्यांनी तुला बाजूला केली. आणि लगेच कान पकडून विशाल म्हणतो की I am sorry Savi, मी तुला धक्का दिला, तुला लागलं का? तर हात पुढे करत आता विशाल म्हणतो की तू माझी फ्रेंड होशील का सावी? तर सावी म्हणते नाही. सिंधू म्हणते की सावी अगं त्यांनी तुला वाचवलं ना तेव्हा तू त्यांना thank you म्हणायला हवं. तर सावी गप्पच असते. हसतच विशाल म्हणतो की आज जरी तिने माझी फ्रेंडशिप नाही स्वीकारली ना तरी एक ना एक दिवस ती नक्की स्वीकारेल, बरोबर ना सावी? तेव्हा सिंधू म्हणते की मी या काकांसोबत बाहेर जाते बरं का सावी, तू होमवर्क करत बस आणि कुणाला त्रास देऊ नकोस. ते बघून आता रेश्मा म्हणते की तुम्हाला सावी बाबा म्हणून ॲक्सेप्ट करल का? तर विशाल म्हणतो की don't वरी, सावी जोपर्यंत मला ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत मी थांबायला तयार आहे आणि तिला वेळ द्यायला सुद्धा तयार आहे. विशाल म्हणतो की सावी समजून घेईल, एवढी ती मोठी नाहीये, पण आपण तर मोठे आहोत ना, आपण तिच्या कलाने घेऊ. तेव्हा रत्नाकर म्हणतो की मला खात्री आहे की एक ना एक दिवस तू सावीचं मन नक्की जिंकशील. तर विशाल म्हणतो म्हणूनच मी सिंधूला आज बाहेर घेऊन चाललोय. तर राजेश्री म्हणते बरोबर आहे, एकमेकांना भेटल्याशिवाय एकमेकांचे स्वभाव कसे कळतील. तर हसतच आता विशाल सिंधूला म्हणतो की आपण निघूयात ना आपण. लगेच आता सिंधू होकार देते आणि दोघेही आता नाईट डिनरला जाऊ लागतात. आणि आता सिंधू आणि विशाल गेल्यानंतर लगेच राघव मधूला म्हणतो की मधू, रेस्टॉरंट बंद होतील, चल आपण सुद्धा लगेच डिनरला निघू. पटकन आता राघव आणि मधूसुद्धा निघून जातात. तर हात जोडतच काकू म्हणते की विनायका, आता सगळं काही व्यवस्थित होऊ दे. त्यानंतर आता विशाल आणि सिंधू कॅफेमध्ये आलेले असतात. लगेच मेनू कार्ड बोलावून विशाल म्हणतो की सिंधू, मला जे आवडतं ते मी नेहमी खातो, पण आज तू मागवायचं. आणि लगेच सिंधू ऑर्डर देते. तर आता मस्त सिंधूने लेमन कोरेटर सूप मागवलेले असते. त्यानंतर आता विशाल सिंधूसोबत गप्पा मारू लागतो आणि म्हणतो की माणसाचा स्वभाव कसा वळखायचा यासाठी आम्हाला एक सब्जेक्ट होता. सिंधू म्हणते कसा वळखायचा? तर विशाल म्हणतो की एखादी व्यक्ती आपल्याबरोबर बोलते यावरून तिचा स्वभाव ओळखायचा नसतो. तर सिंधू म्हणते मग कसा? तर लगेचच आता विशाल म्हणतो की तू त्या वेटरशी किती आदबीने बोललीस, हाच तुझा स्वभाव आहे. तर सिंधू खुश होते. विशाल म्हणतो की समजूतदारपणा आणि लोकांना रिस्पेक्ट देणं आणि साधी राणी हे मला तुझ्यातले गुण खूप आवडले सिंधू. तर सिंधू म्हणते की याचं सगळं क्रेडिट माझ्या आप्पांना जातं. तेव्हा लगेच विशाल म्हणतो मग तर त्यांना भेटलंच पाहिजे. तेव्हा सिंधू म्हणते की ते आता शक्य नाही आहे. विशाल म्हणतो का, मी त्यांना आवडणार नाही का? सिंधू म्हणते की माझे आप्पा आता या जगात नाही आहे. तेव्हा लगेच विशाल म्हणतो की I am sorry, पण काय झालं होतं त्यांना? सिंधू म्हणते की माझे आप्पा एका गुंडाला पकडायला गेले होते आणि एका सिनियरला वाचवण्यासाठी ते मध्ये आले. तेव्हा आता कांताला पकडायला आलेल्या आप्पांना कशी कांताने त्याच्या बंदुकीतून गोळी चालवली आणि आप्पा कसे धारार तिथी खाली पडली हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेले असते. तेव्हा विशाल म्हणतो की सिंधू, मी आप्पांना भेटू शकणार नाही, पण तू अगदी आप्पांसारखीच आहे. त्यानंतर आता विशाल सिंधूला पाणी देतो आणि म्हणतो की लग्न जुळवण्यासाठी प्रत्येक कपलचे विचार जुळले पाहिजे असं काही नाही आहे सिंधू, फक्त दोघांनाही त्या विचारांचा रिस्पेक्ट करता आला पाहिजे. दोघांनी एकमेकांना स्पेस दिली पाहिजे आणि प्रेम निर्माण होण्या अगोदर विश्वास निर्माण झाला पाहिजे. सहवासाने पुढे नक्कीच प्रेम निर्माण होईल, नाही का सिंधू? तर सिंधू आता विशालकडे बघते आणि इकडे राघव आणि मधू आता त्याच कॅफेमध्ये आलेले असतात आणि शेजारीच टेबलावर बसत राघव आता सिंधूकडे बघत असतो. इकडे आता मधू ही राघवला म्हणते की राघव, मी आत्ताच ऑर्डर दिली, तुझं लक्ष कुठे आहे? तर राघव म्हणतो की I am sorry Madhu. Madhu म्हणते की राघव, आजपर्यंत आपण खूप खाच खळगे बघितले, पण आता आपण स्टेबल आयुष्य जगूयात. आपल्या वेणूसाठी आपल्याला आता एकत्र यायला हवं आणि मॅच्युअर्ड होऊन स्टेबल आयुष्य जगायला हवे राघव. मधू म्हणते की आपल्यासाठी, आपल्या वेणूसाठी आपल्याला आता सगळ्यात जास्त विचार करावा लागेल राघव.
राघव म्हणतो की मधू, तू अगदी बरोबर बोलतेस, कारण इथून पुढे बऱ्याच गोष्टी बदलणार आहे, तेव्हा आता आपल्याला सुद्धा बदलायला हवं. राघवचे ते बोलणे ऐकून आता मधू खूप खुश झालेली असते आणि राघव आता आपल्याकडे येऊ राहिलाय आणि येतोय आणि राघव आता आपला विचार करतोय असा विचार आता मधूच्या मनात येऊन मधू ही खुश झालेली असते. आणि लगेचच राघव आता सिंधूकडे बघतो. त्यानंतर आता विशाल थोडासा त्या कॅफेमधून बाहेर बाथरूमला गेलेला असतो, तर तेवढ्यात काही गुंड तिथे येतात आणि सिंधूला बघताच ते गुंड सिंधूसमोर येतात. तेव्हा त्यातील एक गुंड सिंधूला म्हणतो की अगं एकटी इथे काय करतेस, चल ना बाहेर माझ्यासोबत. तर सिंधू त्यांना तिथून जाण्यासाठी बोलते. तर लगेचच तो गुंड म्हणतो की तुला हवं तिथे मी घेऊन जातो, चल ना. तर सिंधू म्हणते काय बोललास? आणि लगेच उठून सिंधू त्या गुंडाच्या कानाखाली मारते. तेव्हा तो गुंड म्हणतो की मला मारतेस, मी कोण आहे तुला माहीत आहे का? तर सिंधू म्हणते कोण आहे तू? तर सिंधू म्हणते की स्वतःच्या बापाच्या जीवावर उड्या मारतोस, तुला लाज नाही वाटत का, चल निघ इथून. तेव्हा सिंधूची ती धीट डेअरिंग बघून आता ते गुंड घाबरलेले असतात. तर लगेचच तो गुंड आता सिंधूचा हात धरतो. तेव्हा सिंधू म्हणते की काय करते, सोड माझा हात, तुला काही कळतंय का, तू लेडीजचा हात धरतोय. तर तो गुंड आता सिंधूला घेऊन जाण्यासाठी ओरडू लागतो. तर आता सिंधू ओरडू लागते की माझा हात सोड, तुला कळतंय का? तर तेवढ्यात राघव आता ते सर्व प्रकार बघतो आणि राघव आता मोठे डोळे करतो. आणि आता मधूसुद्धा तो सिंधूला गुंडनी घेरल्याचे बघते, पण राघव काहीही करायला तयार नसतो आणि फक्त आता सिंधूकडे बघत असल्याचे मधूला समजते. आणि आता मधू स्वतःशीच खूप खुश झालेली असते. राघव आता सिंधूची मदत करण्यासाठी पुढे येत नाही हे बघताच मधूच्या गालात टोमॅटो फुटत असतात. तर आता सिंधूला वाचवायला कोण येणार, राघव की विशाल, हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.